नगर शहर विधानसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हनीफ शेख यांच्या प्रचारार्थ राज्य प्रवक्त्या उत्कर्षा रुपवते यांच्या उपस्थितीत मोटरसायकल रॅली काढण्यात आली. नगर शहर विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हनीफ शेख यांच्या प्रचारार्थ नगर शहरासह उपनगर भागातून मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यात वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्त्या उत्कर्षा रुपवते यांची प्रमुख उपस्थिती होती. तर या मोटरसायकल रॅलीत उमेदवार हनीफ शेख, जिल्हाध्यक्ष योगेश साठे, जिल्हा उपाध्यक्ष विनोद गायकवाड, जिल्हा सल्लागार जे डी शिरसाठ, नगर तालुका अध्यक्ष मारुती पाटोळे, शहर जिल्हाध्यक्ष हनीफ शेख, प्रवीण ओरे, देवीदास भालेराव, प्रतीक जाधव, अजय परदेशी, आशिष क्षेत्रे, शुभम जगदाळे, उमेश जाधव, विनोद गायकवाड, सुधीर ठोंबे, डॉक्टर सीता भिंगारदिवे, गौरव साळवे, प्रकाश साळवे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी बोलताना उत्कर्षा रुपवते म्हणाल्या, जनसामान्यांच्या प्रश्नांना बगल देत समाजाला वाटण्याची आणि कापण्याच्या भाषेमुळे समाजात द्वेष पसरविण्याचं काम होत आहे. युवकांचा रोजगार, महिलांची आणि अल्पसंख्याक समाजाच्या सुरक्षिततेवर बोललं जात नाही. वंचित बहुजन आघाडी फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारानं सर्व समाजाला सोबत घेऊन जाण्याचं काम करत आहे. जातीयवाद आणि धर्मांध शक्तीमुळे देशाची प्रगती खुंटली जाणार आहे. लोकशाही मार्गानं सर्वांना सोबत घेऊन काम करणाऱ्या सर्वसामान्य व्यक्तींना निवडून देण्याची गरज आहे. घराणेशाही आणि दबावतंत्राचा वापर करणाऱ्या उमेदवारांना धडा शिकविण्याचं त्यांनी आवाहन केलं. तर उमेदवार हनीफ शेख म्हणाले, नगर शहरात सर्वसामान्य नागरिकांना भीतीच्या सावटाखाली वावरावं लागतंय. नेते मंडळी गुंडगिरीची भाषा वापरत असून नगर शहराचा विकास खुंटलाय. अल्पसंख्याक समाजाचा फक्त मतांसाठी वापर होतोय, मात्र त्यांच्या प्रश्नाकडे डोळेझाक करत त्यांच्यावर दडपशाही सुरू असून सर्वसामान्यांनी पर्याय म्हणून निवडून द्यावं असं त्यांनी आवाहन केलं. तर जिल्हाध्यक्ष योगेश साठे म्हणाले, नगर शहरात उभा राहत असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं श्रेय सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांचं आहे. या पुतळ्यासाठी पंचवीस वर्ष संघर्ष करावा लागला. कोणत्याही नेत्यानं या पुतळ्याचं श्रेय घेऊ नये असा इशारा दिलाय असा इशारा दिलाय. तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हनीफ शेख यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या मोटरसायकल रॅलीचा प्रारंभ भिंगार परिसर येथून झाला. तर मुकुंदनगर, कोठला, रामचंद्रखुंट, हतमपुरा, मार्केट यार्ड, जुने बस स्थानक, माळीवाडा, पंचपीर चावडी, जुनी महापालिका, दिल्लीगेट मार्गे सिद्धार्थनगर येथे या रॅलीचा समारोप करण्यात आला. तर या मार्गातील महापुरुषांच्या पुतळ्यांस पुष्पहार अर्पण करीत अभिवादन करण्यात आलं.
यावेळी नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं. तसेच नगर शहरातील नीलक्रांती चौक येथील वंचित बहुजन आघाडीचे दिवंगत नेते भाऊ साळवे यांच्या घरी जाऊन पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या स्मृतीस अभिवादन केलं.
वंचित बहुजन आघाडीचे नगर शहराचे अधिकृत उमेदवार माननीय हनीफभाई शेख यांच्या प्रचारार्थ आज आम्ही भिंगार शहरापासून सुरू करत आहोत. सगळ्या महापुरुषांना अभिवादन करून सगळे युवक टीम सोबत आहे आणि भिंगार आणि शहरामध्ये प्रचार करी निघणार आहे. ह्या निमित्ताने सगळ्या मतदारांना हेच आवाहन करेन की नगर शहराची जी काही आजची परिस्थिती आहे आपण सगळे बघत आहात. मूळ मुद्दे लोकांच्या बाजूला राहत आहेत आणि नको ते राजकारण होत आहे, दडपशाहीचं राजकारण होत आहे. हनीफभाईसारख्या एखाद्या युवा व्यक्तीला आपण जर पाठिंबा दिला, त्यांना जर संधी दिली तर निश्चित नगर शहराचं एक चांगलं स्वरूप ते उभं करू शकतील. या निमित्ताने एवढंच सांगेन की वंचित बहुजन आघाडी ही सगळ्या वंचित घटकांना सोबत घेऊन जाणारी ताकदीची ताकद आहे. आणि जर तुम्ही बघाल तर maharashtraमध्ये सर्वाधिक मुस्लिम उमेदवार हे वंचित बहुजन आघाडी दिले. तर माझी विनंती राहणार आहे की जे वंचितांच्या प्रश्नांसाठी उभे राहतात, तुमच्या लेकरांच्या शिक्षणाबद्दल बोलतात, तुमच्या नोकरीधंद्याबद्दल बोलतात, अशा पक्षांच्या मागे आपण ताकद उभी करावी आणि हनीफभाईंसारख्या एका युवा व्यक्तीला ते संधी द्यावी एवढीच एक विनंती करते. जय हिंद, जय maharashtra, जय शिवराय, जय भीम.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.